दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबिवली हद्दीतील मालवाडी या आदिवासी वाडीला आजपर्यंत पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय नाही, तर रस्त्याची अवस्थाही बिकट आहे. या आदिवासी वाडीतील माता भगिनींना 2-2 किलोमीटर अंतर पायपीट करून शितोळेवाडीतील दूषित तलावाचे पाणी किंवा जंगलात रात्रभर साठलेल्या डबक्यातील पाण्यावर आपले कुटुंब पोसावे लागत आहे. या आदिवासी वाडीवर राहणारे 80% लोक हे मोलमजुरीवर गुजराण करतात, त्यामुळे महिलांचे पाण्यापोटी अतोनात हाल होत आहेत. ग्रामीण पाणीपुरवठा व PWDच्या माध्यमातून अलिबाग चाळमाळा येथील ठेकेदार सतीश घरत यांना डिसेंबर 2023मध्ये 45 लाख रुपयांचा ठेका देण्यात आला होता. हे काम 12 महिन्यांमध्ये पूर्ण करायचे होते, परंतु जवळपास 18 महिने उलटूनही कामाची प्रगती झालेली नाही. त्याचप्रमाणे रस्त्याची अवस्थाही तीच आहे. रस्त्याच्या कामाचा कार्यारंभ आदेश निघून जवळपास 9 महिने उलटून गेले, तरी परिस्थिती दयनीय आहे. या सर्व बाबींविरुद्ध ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर आणि आदिवासी बांधवांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी तहसीलदार तानाजी शेजाल यांनी ग्रामीण पाणी पुरवठा अधिकाऱ्यांबरोबर भोगावती तीरावर चर्चा करून उद्याच पाणी सुरू होईल असे आश्वासन दिले. त्यानंतर मालवाडी आदिवासी बांधव ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर, नंदा म्हात्रे यांनी आपले जलसमाधी आंदोलन मागे घेतले. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.